Kolhapur शहराच्या हद्दवाढी संदर्भात राज्य शासनाकडे महापालिकेनं पाठवलेल्या प्रस्तावाबाबत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तसंच शासनातील वरिष्ठ अधिकारी सकारात्मक आहेत. त्यामुळे हद्दवाढीबाबत लवकरच निर्णय होईल, अशी माहिती महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिली. Kolhapur शहर हद्दवाढ कृती समितीनं मंगळवारी महापालिकेत प्रशासकांची भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीत त्या बोलत होत्या. दुसरीकडे ग्रामीण भागातील केएमटी बस सेवा अचानक बंद करता येणार नाही, असंही प्रशासकांनी स्पष्ट केलं. Kolhapur शहराच्या हद्दवाढीबाबत मंगळवारी सायंकाळी कृती समितीनं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन हद्दवाढी संदर्भात महापालिकेनं आजवर कोणती पावलं उचलली अशी विचारणा केली. Kolhapur शहराची आजवर एकदाही हद्दवाढ झालेली नाही. त्यामुळे वाढती लोकसंख्या आणि वाहनांची संख्या लक्षात घेऊन हद्दवाढ होणं गरजेचं आहे, अशी भूमिका मांडण्यात आली. हद्दवाढीला ग्रामीण भागातून विरोध होत असेल तर तिथली केएमटी सेवा बंद करावी, तसंच ग्रामीण भागाला महापालिकेकडून होणारा पाणीपुरवठा बंद करावा, अशी मागणी करण्यात आली. या मागण्यांचं निवेदन प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना देण्यात आलं. हद्दवाढ झाली नसल्यानं शहराच्या विकास कामांवर विपरीत परिणाम होतोय, असं निमंत्रक आर के पवार यांनी सांगितलं. हद्दवाढी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन भूमिका मांडूयात. ज्या गावांचा हद्दवाढीला विरोध आहे त्यांना महापालिकेकडून दिल्या जाणाऱ्या सर्व सेवा बंद कराव्यात, असं काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांनी नमूद केलं. शहरालगतच्या ग्रामीण भागाला मुबलक पाणीपुरवठा केला जातो. केएमटीची सुविधा आहे. महापालिकेकडून सुविधा घेऊन पुन्हा हद्दवाढीला विरोध करणाऱ्या गावांच्या सुविधा बंद कराव्यात, अशी मागणी ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केली. त्यानंतर आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी भूमिका स्पष्ट केली. हद्दवाढी संदर्भात मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तसंच शासनातील वरिष्ठ अधिकारी सकारात्मक आहेत. त्यामुळे हद्दवाढीबाबत लवकरच निर्णय होईल, अशी अपेक्षा के मंजुलक्ष्मी यांनी बोलून दाखवलं. तसंच जनसेवेसाठी सुरू असलेली केएमटी सेवा अचानक बंद करता येणार नाही, असंही प्रशासकांनी स्पष्ट केलं. यावेळी बाबा पार्टे, दिलीप देसाई, अशोक भंडारी, राजू जाधव, अनिल कदम, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, संजय सरनाईक यांच्यासह कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.